मकर संक्रांतीची पौराणिक कथा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मकर संक्रांतीची एक जुनी कहाणी. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एका राज्यामध्ये हरिदास विष्णू सेवक आणि त्याची पत्नी गुणवंती राहत असत. गुणवंती खूप संस्कारी आणि भगवान विष्णूंची परमभक्त होती. ती एक पतिव्रता स्त्री होती. ती नेहमीच सगळ्या देवी देवतांचे उपवास करत असे, पण यमराजांची पूजा तिने कधीही केली नाही. येणाऱ्या जाणाऱ्यांची सेवा करण्यापासून ती कधीही मागे राहत नसे. या प्रकारे सुखाने आणि समृद्धीने ती तिचे जीवन व्यतीत करत होती. काही काळानंतर गुणवंतीचा मृत्यू झाला. तिने केलेल्या धर्म आणि कर्मामुळे यमदूत तिला आदरपूर्वक धर्मराजांच्याकडे घेऊन गेले. तिथे तिने पाहिले की त्या ठिकाणी चार दरवाजे आहेत. त्या ठिकाणच्या मधोमध यमराजांचे खूप भव्य आणि सुंदर मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये यमराज बसले आहेत. त्यांच्या शेजारीच चित्रगुप्त सुद्धा बसलेले आहेत, जे मृत्यू पावलेल्या लोकांच्या पापांचा हिशोब यमराजांना ऐकवत असतात. यमराजाचे दूत गुणवंतीला तिथे घेऊन गेले. जेव्हा गुणवंतीने यमराजांना पाहिले तेव्हा ती भीतीने थरथर कापू लागली आणि खाली मान घालून उभी राहिली. तेव्हा चित्रगुप्तने यमराज यांना गुणवंतीच्या पापपुण्याचा हिशोब सांगितला. यमराज गुणवंतीची भक्ती पाहून खूप प्रसन्न झाले, पण ते थोडे उदास होते. त्यांच्या चेहऱ्यावरची उदासी गुणवंतीने पाहिली तेव्हा ती यमराजांना म्हणाली, हे प्रभू, मला हे समजत नाही की तुम्ही उदास का आहे. कृपा करून मला त्याचे कारण सांगा. तेव्हा यमदूत म्हणाले, हे देवी, तू जेव्हा तप, दान, धर्म इत्यादी करून सगळ्या देवतांना संतुष्ट केले आहे, पण माझ्या नावाचे कोणतेही दान, पुण्य, उपवास तू कधीही केले नाही. हे ऐकून गुणवंती म्हणाली, प्रभू, माझी चूक झाली, माफ करा.
मला तुमच्या उपासनेचा विधी माहीत नव्हता. तुम्ही कृपा करून मला त्याचा काही उपाय सांगा. त्यामुळे माणसांना तुमच्या कृपेचे पात्र बनवण्याची संधी मिळेल. यमराज म्हणाले, सूर्यदेवांच्या उत्तरायणामध्ये गेल्यानंतर जी महापुण्य देणारी मकर संक्रांत येते त्या दिवसापासूनच माझी पूजा सुरू केली पाहिजे. या प्रकारे वर्षभर माझी कथा ऐकल्यामुळे आणि माझी पूजा करून दानधर्म केल्यामुळे व्यक्ती सगळ्या प्रकारच्या दुःखांपासून मुक्त होतो आणि ती व्यक्ती माझ्याजवळ नेहमी सुखी राहते. हे ऐकल्यानंतर गुणवंतीने यमराजांना प्रार्थना केली, हे प्रभू, जर अशी गोष्ट असेल तर मला या यमदूतांपासून सोडवून परत पृथ्वी तलावर पाठवून द्या, ज्यामुळे मी तुमच्या कथेचा प्रचार करू शकेल. गुणवतीची ही प्रार्थना ऐकून यमराज यांनी तिला परत पृथ्वीवर जाण्याची परवानगी दिली. त्याचवेळी गुणवंतीच्या मृत शरीरामध्ये प्राण परत आले. तिची मुलं म्हणाली, आपली आई परत जिवंत झाली. त्यानंतर गुणवतीने तिचा पती आणि मुलांना यमदेवांच्या सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि गुणवंतीने आपला पती आणि मुलांबरोबर मकर संक्रांतीला पूर्ण विधीपूर्वक यमदेवांची दररोज पूजा आणि कहाणी ऐकणे चालू केले आणि त्याबरोबरच दान, पुण्य, कर्म करणं चालू केलं. या प्रकारे गुणवंतीने वर्षभर कथा ऐकली आणि सगळ्या सुखांचा उपभोग घेतल्यानंतर जेव्हा तिचा मृत्यू झाला तेव्हा स्वर्गलोकांमध्ये देवतांनी गुणवंतीचा आदर सत्कार केला. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.